आणि हे पाणी असं नाही की ते पलीकडे जात नव्हतं, तो हा राईटच आहे माझा.
दिले बरं का परत
घरात माझ्या आणलेले
हळू खातात.
शक्यता आहे.
आता इथं पावसात काय हे नाही ना, डाग वगैरे?
हा?
पावसात आता डाग वगैरे नाही?
नाही.
वर घ्या.
बस.
ओके.
काका, आपली केशर बाग आहे, साधारणतः काय नुकसान झालं आणि अवकाळी पावसाचा आंबा फळ उत्पादकांना काय फटका बसतोय?
नाही, यावर्षी हवामानात जो काय बदल झाला आणि लवकर पावसाला सुरुवात झाली, वाऱ्याला सुरुवात झाली, वादळ, वारं, पाऊस ह्या तिन्ही गोष्टींनी झाडाचं नुकसान झालं, आंब्याचं पडझड झाली, झाडाचीही पडझड झाली, समोर दिसते तुम्हाला. आणि त्याच्याबरोबरीनेच सोलापूर, फक्त सोलापूरच्या जवळच नाही, अख्ख्या Maharashtra मध्ये शेजारी असलेल्या आंध्र आणि कर्नाटकामधून तिथेही मोठ्या प्रमाणात आंब्याच्या लागवडी आहेत, तिथे हीच परिस्थिती झाली. त्यामुळे अचानकपणे मोठ्या प्रमाणात माल सोलापूरच्या मार्केटमध्ये आला आणि जे नॉर्मली साधारण 90-100 रुपये किलो, चांगल्यात चांगला भाव यावर्षीचा 165 रुपये किलो असा केशरचा भाव मिळालेला आहे सुरुवातीचा एक 3 आठवड्यापूर्वी.
तर आज तो साधारणपणे 50-40 किंवा जास्तीत जास्त 60 रुपयांनी, म्हणजे 50% जवळजवळ घट झाली भावामध्ये.
किती झाडांची लागवड होती तुमची, त्यात किती नुकसान झाले?
माझी 1200 झाडं आहेत, त्यापैकी 300 म्हणजे 700 800 लागती आहेत आणि त्यात 50 ते 60 झाडं उन्मळून पडली वाऱ्याने.
मग त्यामुळे किती नुकसान झालं तुमचं काय?
नुकसान आता अजून काहीच अंदाज काढला नाही. हे कालच्या परवाच्या 2 दिवसात झालेलं आहे. आमचे शेतकरी मदतनीस आहेत, त्यांचा फोन आला होता, परंतु अजून तरी त्यांना आम्ही काय कळवलं नाही. प्रत्यक्ष बघून मग त्यांना कळवू.
ओके.